Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
महापुरुषांना, युगपुरुषांना अभिवादन करून उपस्थित शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, खरं तर माजी मंत्री बच्चूभाऊ कडू असतील, राजू शेट्टी असतील, यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. बच्चू भाऊंबरोबर मुंबईमध्ये अनेक आंदोलनं आम्ही केलेले आहेत, अपंगांसाठी आंदोलन केलेले आहेत. बच्चू भाऊ शेतकरी असतील, अपंग असतील, या वंचित घटकांसाठी आवाज उठवणारा एक शेतकरी नेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्वलंत मुद्द्यावरती आज शेतकरी संकटात असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या अगोदर जी घोषणा केली होती, कर्जमुक्ती करणार अशा प्रकारचा त्यांचा वादा होता, त्या मुद्द्याला पकडून जे आंदोलन सुरू केलेलं आहे या मुद्द्याला संपूर्ण सगळ्या शेतकरी वर्गाने पाठिंबा देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बच्चू भाऊंनी हा जो मुद्दा उचललेला आहे तो जर यशस्वी झाला, तो जर मान्य झाला तर निश्चित शेतकऱ्यांना नवी ऊर्जा ऊर्जा देणारा हा निर्णय असेल आणि म्हणून बच्चू भाऊंना ताकद देणं हे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम आहे. मित्रांनो, मी एक चळवळीमधला कार्यकर्ता आहे, शेतकऱ्यांच्या अनेक संघर्षांमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आत्ताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी साडेचारशेच्या साडेचारशे पेक्षा अधिक सभा घेतल्या आणि त्या सभांमधनं त्यांनी वचन दिलं होतं की शेतकऱ्याचं एकूण उत्पादित खर्च अधिक पन्नास टक्के नफा शेतमालाला आम्ही देऊ, अशा प्रकारचं अभिवचन त्यांचं होतं. दुसरा म्हणजे महागाईचा मुद्दा त्यांनी केला होता. बाकी अनेक मुद्दे होते, मात्र शेतकऱ्यांच्या संबंधात एकूण उत्पादित खर्च अधिक पन्नास टक्के नफा हा शेतमालाला हमी भाव देऊ अशा प्रकारचं वचन नरेंद्र मोदी साहेबांचं होतं. या विधानसभेच्या अगोदर माननीय देवेंद्र फडणवीस यांचं वचन होतं की सातबारा कोरा, सातबारा कोरा, सातबारा कोरा अशा प्रकारचं अभिवचन दिलं. मात्र आता अर्थमंत्री सांगतात की कर्ज भरा, अजितदादा पवार, कृषी मंत्री देखील तशाच प्रकारे बोलतायत म्हटल्या म्हणून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतायत. खरं तर या ठिकाणी शेतकऱ्याचं एकूण महाराष्ट्र राज्यातले तेवीस हजार कर्जबाजारी शेतकरी आहेत आणि त्यासाठी पस्तीस हजार कोटी रुपये सरकारला माफ करावे लागणार आहेत.
या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये जवळपास दहा लाख कोटी रुपये उद्योगपतींची उद्योगासाठी माफी सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि मग शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी माफी द्यावी अशी माफक अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. आणि हे वचन देवेंद्र फडणवीस, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आहे. असं असताना शेतकऱ्यांना आता नवीन कर्ज जे काय आहे ते मिळत नाही, शेतकऱ्यांना नोटीस काढल्या जात आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी आता रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवली पाहिजे. मी साहेब मी सांगू इच्छितो की मान हिंजवडी परिसरामध्ये भूसंपादनाच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या भूसंपादनाच्या संदर्भात आम्ही एक मोठं आंदोलन केलं होतं. त्यावेळी शरद पवार साहेब आणि अजितदादांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या जमिनी संपादित करणार I T park करता. शेतकऱ्यांनी निर्णय घेतला की अजिबात जमीन द्यायची नाही. अडीच हजार शेतकरी होते, तीन हजार पोलीस लावले, मात्र शेतकऱ्यांचा निर्धार पक्का होता. गोळीबार झाला, आमच्या दोन शेतकऱ्यांच्या गोळ्या लागल्या पुण्यामध्ये, मात्र शेतकरी मागा हटला नाही. पवार साहेबांना आणि अजित पवारांना माघार घ्यावी लागली. आजपर्यंत त्यांच्या जमिनी गेलेल्या नाहीत. शेतकऱ्यांची ताकद प्रचंड आहे. या देशामध्ये शेतकरी आणि कामगार या दोन चाकावरतीच हा देश चाललेला आहे. मात्र दिल्लीमध्ये शेतकरी एक वर्षभर बसले, तीन कृषी कायदे आणले, साडेसातशे शेतकऱ्यांचे खून, मी काय म्हणतो नीट लक्षात घ्या, खून या केंद्रातल्या सरकारने पाडले. साडेसात ते पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी त्या ठिकाणी बसले होते. आम्ही त्या आंदोलनात देखील योगेंद्र यादव वगैरे आम्ही सगळ्यांनी काम केलं. माझं असं म्हणणं आहे की पंजाबचा शेतकरी नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा कृषी कायद्याच्या बद्दल त्यांना माघार घ्यावी लागली, ती शेतकऱ्यांच्या समोर माघार घ्यावी लागली. या कर्जमाफीचा मुद्दा देखील शंभर टक्के तुमचा आपला मान्य होणार आहे. मात्र त्यासाठी सगळे पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद सगळे बाजूला सारून शेतकरी म्हणून आपण एकत्रित जर आलो तर या देशाचा प्रधानमंत्री देखील आणि या देशाचा मुख्यमंत्री देखील, या देशाचा अर्थमंत्री देखील यांना देखील माघार घ्यावी लागेल आणि शेतकऱ्यांची माफी, कर्जमाफी द्यावी लागेल. हे काय आहे, हे सगळं लक्ष बनवायचं काम करतायत. शहरी भागातल्या मतदारांना देखील आणि ग्रामीण भागातल्या मतदारांना देखील निवडणुका आला की लाडकी बहीण, कर्जमाफी असे मुद्दे करायचे, निवडणुकीच्या तोंडावरती गाजर दाखवायचं, मतदान घ्यायचं, सत्ता घ्यायची आणि अंबानी अदानीच्या घासात सगळ्या प्रोजेक्ट सगळे घालायचे. अशा प्रकारचं षडयंत्र आपल्या शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंच्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला जागा व्हावं लागेल. मी शेवटचा मुद्दा सांगतो की उषकाल होता होता काळ रात्री आली, आता पुन्हा पेटवा क्रांतीच्या मसाली. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, मोगलांचं सहाशे वर्ष राज्य आपल्या देशावर होतं.
शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाहीत. दीडशे वर्षे ब्रिटिशांनी आपल्या देशावरती राज्य केलं, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाहीत. आज पंच्याहत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात आणि देशात सात लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मागच्या दहा वर्षामध्ये तीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे सरकार पुरस्कृत खून आहेत, खून. आणि म्हणून शेतकरी जागा झाला पाहिजे. पुढच्या काळामध्ये या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात समग्र क्रांती करावी लागणार आहे, समग्र क्रांती. त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. एका बाजूला खतांचे आणि सगळे दर तुम्ही सांगितले वाढतायत, शेतमालाचे दर कमी करतायत. शेती हा आतबट्ट्याचा व्यवहार झालेला आहे. शेतकरी पुत्र सगळे उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहेत. शिक्षण महागडे होते, आरोग्य सेवा महागड्या होत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही आणि आम्ही शेतकरी म्हणून काम करत असताना आपण संघटित होऊन बच्चू भाऊ कडू सारखे लोक असतील, राजू शेट्टींसारखे लोक असतील, अशा नेत्यांचे हात बळकट केले पाहिजेत. इथं जे आपण आपले नेते म्हणतो ते आपले नेते नाहीत, ते आपले काळ पुरुष आहेत, एवढं लक्षात ठेवा आणि पुढच्या काळात या नेत्यांच्या हात बळकट करा. मला या ठिकाणी आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं तुमच्या सहभागी होता आलं, तुम्ही मला बोलण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना, सर्व शेतकरी नेत्यांना, राजू भाऊंचे जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.